नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. आता संध्याकाळचे सहा वाजले, सहा वाजायला पाच मिनिट बाकी आहेत. पाणी वगैरे भरून झालं, जे झाडू वगैरे मारायचं असतो काय आहे ते करून घेतलं. पाणी भरता भरता इकडची कामं करून घेते. आता एक दिवस तुम्हाला मी संध्याकाळचं माझं रुटीन दाखवेल. पाच वाजता मी झोपेतून उठते. मेन म्हणजे बघा आता झोपेतून उठलेले, डोळे सुजलेले, कारण मला झोपावंच लागतं ताई ना, म्हणून मी व्हिडिओचा टाईम पण चेंज केला आहे. दुपारी जेव्हा टाकायची ना मग ते कमेंट बघा हे करा किंवा वेळ कमी पडायला लागला, एडिटिंगला यायला लागला, म्हणून मी पाचचा टाईम ठेवला आहे आता. तुम्ही पण मला सांगा सगळ्यांनी ताई, सगळ्या ताईंनी की पाचचा टाईम बरोबर आहेत का? म्हणजे माझ्या हिशोबाने माझा आराम पण होतोय आणि त्यानंतर माझी कामं बी चालू होते आणि माझं सगळीकडे म्हणजे लक्ष पण असते. हे बघा देवपूजा केल्यावर एवढं भारी वाटते. आज दगदग खूप झाली ताईंना माझी, भरपूर दगदग झाली. का तर यशला वेळेत जेवण. तुम्हाला सांगूच छोलेची रेसिपी एवढी गडबडीत दिली ना, अर्ध काय काय तर स्किप पण झालं, आलेलं पेस्ट टाकताना दाखवली नाही, नंतर काय काही दाखवलं का तर इतकी गडबड झाली, यश आला लवकर. <laughs> तर असू दे, जाऊ द्या, ठीक आहे. आता संध्याकाळी एक छानशी रेसिपी देते तुम्हाला मी. आणि आता संध्याकाळचे सहा वाजायला अगदी दोन तीन मिनिट बाकी आहेत, पाच मिनिट समजा. आणि मी फ्रीजवरचं सगळं काढलं, फक्त एक काय केलं बाजरीचं दळण दळलं आणि ते टोप भरून तिथे ठेवलंय. फ्रीजवर खूप सामान झालेलं माझं. मी तुम्हाला बोलली मी साफसफाई करताना काही दाखवलं नाही, आमची दोघांची खूप दगदग झालेली, साहेबांना मला थकवा आले त्यामुळेच. तर आता मी आले संध्याकाळचा चहा ठेवला इथे. रोज सकाळचा तुम्हाला चहा दाखवते, आता संध्याकाळचा आज दाखवते बघा ताईनो. हे बघा माझा बिना साखरेचा चहा आहे. सकाळी मी साखर टाकून घेतलाय, आता बिना साखरेचा. दूध गरम होतंय, बारीक गॅसवर ठेवते म्हणजे वरती जात नाही. ही बघा सकाळची छोलेची भाजी आहे, भात. आता ही भांडी एवढी लावायची आहेत बघा, पाणी भरलंय आत्ताच, पाणी वगैरे भरून झालं माझं. किचन बघा एकदम संध्याकाळ एकदम क्लीन असतो आपला. साहेब येतात चहा घ्यायला, माझा ओतून घेते आणि त्यांना जरा साखरेचा देते. आता चहा वगैरे पिली आणि बाहेर बघा कपडे काढून आणून टाकले. जे सकाळी टाकते ना सुकायला ते संध्याकाळी पाणी भरलं, चहा वगैरे बनवून पिते, झाडू वगैरे पहिले झाडू पहिलेच मारून घेतलेला असतोय. जसं सकाळी एकदम क्लीन असतं तसं संध्याकाळी पण एकदम क्लीन ठेवते. हे प्रत्येकाचे वेगळे वेगळे करून ठेवले तर सकाळी गडबड करते नाही. दीदीला खूप लवकर पाहिजे असतं, मग दीदीचा टॉवेल, तिचे कपडे सगळे एक बाजूला, माझे एक साईडला, साहेबांचे याचे सगळे वेगळे करून ठेवते. चला आवरून घेते पटापट. हे बघा हळदी कुंकू सगळं स्वच्छ करून ठेवलेलं, आता भरून घेते. मी सकाळी फक्त वाट्यांमध्ये काढून घेतलेलं, का गडबड खूप होती म्हणून वाट्यांमध्ये काढलेलं. आता भरून घेते जरा. स्वामींकडे तुपाचा दिवा लावते आणि देव्हाऱ्यामध्ये मी तेलाचा दिवा लावते. तूप आहे.
याच्यामध्ये बघा मी अशी धूप लावते ना, इतका छान सगळं घरभर असा सुगंध पसरतो आणि छान एकदम मस्त जळतो यामध्ये. आता हे सकाळचं जर पडलेले आहेत ना, हे राखी काढून घेते आणि दुसरं धूप लावते यामध्ये. तुळशी मातेला संध्याकाळी तुपाचा दिवा लावते आणि हा एक आहे तेलाचा दिवा, बाहेर दरवाजे बाहेर लावते. हवा खूप चालली संध्याकाळचं, रोज असंच होतं, भरपूर हवा चालते, राहत नाही बाहेरचा दिवा. या पाहुणे, या पाहुणे आलेत बघा, या.
मी पण येऊ बरं ठीक आहे.
सगळं दाखवायचं काम चाललंय की झाडं वगैरे काय लावले कसे ना, सगळं जावायला दाखवायचे.
हा. मस्त बनवलं.
हम्म.
इकडं
काय म्हणता मग?
पाणी
ते नारायण नागबलीची पूजा केली त्यांनी त्र्यंबकेश्वरला. ते आपली छोटी गाडी ते नेलेली, आता ती गाडी घेऊनच आले दोघं नवरा बायको. ते काय काय करा म्हणतो तेच सांगताय आता काय करून आले. <laughs> डिझेलची टाकी बिकी फुल करून आणली, साहेबांचं तेच चाललंय. असे आहेत लेक जावई बघा. तर त्यांनी ना आपलं ते असतं ना, म्हणतो ना आपण पितृदोष वगैरे काही, तर त्र्यंबकेश्वरला तीन दिवस तिथे राहून अं, गुरुजींकडून पूजापाठ वगैरे सगळं करून घेतलंय.
तीन दिवस राहिले.
तीन दिवस तिथं राहिले, रात्रंदिवस तिथेच. म्हणजे त्यांचं जेवण खावण, त्यांचं तिथं रूम वगैरे देतात ते आपल्याला, काय आहे ते चार्ज घेतात, पण पूजा छान करून घेतात ना.
हम्म, मस्त करतात सगळं तेच तिथे ना, सगळे भटजी एकदम व्यवस्थित.
हा ते बघा चहा दिलाय, पण पैसे घेणार आहे चहाचे. ते बोली एक रुपयात तरी घ्यायचा, मला तर बोली दहा रुपये देणार आहे, मी बोली एक रुपये, पण पैसे घेऊन का ना चहा, बिना चहाचे गेले तर मला जमलं नसतं. ठीक आहे, चहा तरी देते.
असं इथं इथं बघ, इथं ए ए त्याला असं कर, त्याला इकडे असं कर.
ए नको ओए. काय पाहिजे? हाय पाय.
ए हा ए इकडे त्याला असं कर, आदेश आदेश.
एवढं काय मोठं
दादा दादा बोलतोय.
पिलू पिलू
<laughs>
पिलू.
इथे घे.
हे बघा बघा त्याला कसं मारतोय हा.
पिलू पिलू दम दे. ए ए हा त्याला बोल, घे, एक ठोकून मार.
बारका आलाय बघा, एवढी मस्ती करतोय ना. आणि तो मोठा दादा आलाय, त्याला पण मारतोय. जे बोलेल ना, हे जे बोलेल तेच तो करतोय. चला बनवायला किती पटकन. आता काय बनवायचंय? भरलेलं वांग, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते काय काय साहित्य घेते. वांगे कापून घेतले चांगले, बघून घेतले स्वच्छ. हे बघा कांदा, एक कांदा कापून घेतला मोठा, दोन चमचे मीठ घातलंय, तीन चमचे शेंगदाणा कूट घातले त्यात. आणि हे बघा बेसन पीठ, आपलं घरीच डाळ दळलेली, त्याचं हे दीड चमचा बेसन पीठ घातलंय, थोडीशी हळद, अर्धा चमचा काश्मीरी पावडर आणि दीड चमचा हे लाल तिखट. इथे थोडंसं तेल आणि इकडे फोडणीमध्ये जरासं तेल. आता फोडणीला मी थोडीशी मोहरी, हे बघा थोडीशी मोहरी टाकते आणि अर्धा चमचा जिरं. हे मिक्स करोपर्यंत तडतडतंय. हा लसूण चेचून ठेवलाय. ही कोथिंबीर थोडी उशिरा टाकणार आहे, कापून ठेवली. हे चांगलं मिक्स करून घेते मी असं हाताने. हे पिठातलं वांग म्हणतात याला, खूप चांगलं लागतं खायला. असं सगळं मिक्स केलं मी आणि आता वांग्यामध्ये भरते. वांगे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले, चांगलं दाबून भरायचा मसाला. पिठाने थोडंसं चिकटपणा वाटतो, पण चांगलं भरायचं. बघा असं चांगलं दाबून घ्यायचं. आता हे सगळे वांगे मी असे भरून घेते. फोडणी एकदम मस्त छान झाली, लालसर कोथिंबीर टाकली आणि हे तेलाच्या फोडणीमध्ये अर्धा चमचा पुन्हा मी काश्मीरी पावडर टाकणार आहे. वांगे सगळे असे भरून झाले. हे सगळे वांगे या टाकाय अगोदर कढईमध्ये थोडंसं पाणी टाकते. गॅस फास्ट केलाय. ही वांगी आणि मसाला हे दोन्ही पण टाकून देते त्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचंय तेलामध्ये. थोडंसं पाणी घातलं त्याला काही होत नाही, नाही तर वांगे शिजायला थोडासा वेळ घेतो. हेच मसाल्याचं भांड आहे, यातलं पाणी थंड पाणी, गरम नाही केलंय.
हे बघा, असं सगळीकडून मी एक ग्लासभर पाणी घातले, पूर्ण एक ग्लास पाणी घातले मी यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेतले आणि झाकण ठेवते यावर. झाकण ठेवून गॅस बारीक करते. पाच मिनिट असंच होते, झाकण काढत नाही. पण आता संगीता आलेली, तुम्हाला दाखवते काय आणलंय तिने. तिने लाडू वगैरे आणले, आता मी पण दिले तिला पुन्हा इकडनं लाडू, पण तिने पण आणले तिकडचे. हे बघा, जे कोणाकोणाच्या गावाला होतंय, मला खूप आवडतं हे. हे ना, याला शेरण्या म्हणतात गावी. हा, हे दही मीठ ला म्हणजे असं छोटंसं एक फळ असतं, जशी तोंडली असते ना, सेम तोंडलीसारखं असतंय. याचे चार भाग करतात, मीठ आणि दह्यामध्ये भिजत ठेवतात, दोन तीन दिवस भिजत ठेवतात आणि कडकडीत उन्हामध्ये वाळवतात. हे बघा, एकदम कुरकुरीत असते. आणि थोडं तेल टाकून तव्यावर भाजायचं, एकदम थोडंसं तेल टाकून. कोणाच्या इकडं होत असेल त्यांनी मला नक्की सांगा, पण खूप छान लागतं खायला, मला तर खूप आवडतं. मी जेव्हा बनेल तेव्हा दाखवेल तुम्हाला. ते घेऊन आली. आणि त्र्यंबकेश्वरचा प्रसाद, तिने नारायण नागबलीची पूजा केली. हा आहे त्र्यंबकेश्वरचा प्रसाद घेऊन आले. हे ठेवते आता फ्रीजमध्ये. हे बघा, संगीताला चहा बनवला, चहा आणि थोडेसे लाडू दिले तर वीस रुपये देऊन गेले. म्हणजे घ्यायचं नाही कोणाकडून काय त्यांना ना, मग पैसे देऊन घ्यायचे काय पण. तर मी एक रुपया दे बोलली, ते एक रुपयाचे मला वीस रुपये देऊन गेली. बघा पोरगी असली बेकार आहेत. तुम्हाला भाजी दाखवते एकदा. आता पाच मिनिट झालेत, अजून वांगी शिजलेली नाहीये. मी आता गॅस फास्ट केलाय, झाकण ठेवलं, पुन्हा गॅस कमी, पाच मिनिट आणि होऊ देणार आहेत. एकदम फायनल झाली की मी तुम्हाला दाखवते आपली पिठातली वांगी. तर हो द्या हे. आज ना सगळे घरात आहे ना, आता गोंधळ करताय बघा, आवाज बिवाज मला किती येत असेल. तो बाहेर आपले चावे घेऊन गेला, बाहेरचे कपाट खोलतोय आणि काय काय बडबड करतोय <laughs> बारका. तर चला आता भाजी फायनल झाली की तुम्हाला दाखवते, मग भेटते. आता बघू भाजी कशी झाली ते. हे बघा, बारीक गॅसवर ठेवलेली, पीठ आहे म्हणून थोडंसं खाली लागतं ताईंनो, फास्ट गॅसवर ठेवू नका नाही तर करपेल. कारण माझं बारीक गॅसवर असून पण थोडंसं वा बघा खाली कढईला चिकटलंय, काळा नाही झालंय पण चिकटलंय. सॉरी, मोबाईलला धक्का लागलेला. आणि वांगं एकदम बरोबर शिजलेलं दिसतंय. हो शिजलेत. हे झालं तर आपलं पिठातलं वांगं तयार. बघा कसं काय झालं सांगा ना. आणि संगीता बघा काय घेऊन आली, मला आवडते म्हणून जिलेबी घेऊन आली. मी आता ते आले म्हणून भांडे लावायचे राहिले बघा, आता भांडे लावते, जेवणाबरोबर जिलेबी खाणार. तर गॅस बंद केलाय. सकाळचे छोले वगैरे, भात आहेत, चपाती, आता काय फक्त भाजी केली ती एक. दीदीला घरी येऊ येऊपर्यंत दहा वाजतात. सकाळी जाते बघा साडेसातला बरोबर घर सोडते, रात्री दहा वाजतात. काम हे करावंच लागणार आहे.
सकाळची बरोबर साडेसहा वाजलेत. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्हाला दाखवलं मी, बरोबर सकाळचे साडेसहा वाजले. आंघोळ वगैरे झाली, पाणी भरून झालं. आता बनवते गुळाचा चहा. पावडर घातली आणि वेलची पावडर टाकते. चहा उकळून घेते. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात अगोदरच केलेली. आता मी ठेवलेला आहे चहा. तुम्हाला बोलले पाणी वगैरे सगळं भरून झालं आहे. झाडांना पाणी नाही घातलं आहे. तिकडे साहेब झोपलेले, तर म्हटले नको आवाज करायला. झाडांना पाणी नाही घातलं. पहिला चहा ठेवला आणि पीठ भिजवून ठेवलं. दिदीला जी भा आज भाजी चपाती द्यायची दिदीला. तर आता गुळाचा चहा बनवला. या तुम्ही पण चहा घ्यायला. तर आता झाली सुरुवात आपली भाजी चपाती बनवायला. सकाळची तर पहिली भाजी चपातीच आहे. तेल घातले कढईमध्ये, बनवायची गवारीची भाजी. गवारीच्या भाजीसाठी मी लसूण चेचून घेतला, एक टमाटा कापून घेतला, कोथिंबीर कापून ठेवली. पहिले जिरा मोहरीची फोडणी घालते. इकडे दीदीला चहा बनवलाय. आज चहा बरोबर चपाती देणार दीदीला. मोहरी तडतडली, लगेच जिरं, लसूण. मी गवारी अगोदर भाजून नाही घेते, अशीच टाकणार आहे. चांगलं परतून घेते. शेंग तेलच वापरायचं काम चाललंय. सूर्यफूल तेल संपलंय. तेल खूप लागतं. टाकते थोडीशी हळद, एकदम थोडीशी हळद घातली. एक चमचाभर काश्मीरी पावडर घातली, एक चमचाभर आपलं लाल तिखट. आणि हे धुवून ठेवलेली गवारी. अंदाजाने एक चमचाभर मीठ. इथे मी एकदम थोडंसं बघा अर्धा कप पाणी घेतले. गवार थोडी कडक वाटते, अर्धा कप पाणी. आणि हे झाकण ठेवून शिजवून घेते चांगले.
हे बघा अशी भाजी शिजली एकदम छान शिजली बरोबर एकदम. आता यामध्ये दोन चमचे शेंगदाणे कूट घातलाय, असं मिक्स करून मग अर्धा कप पाणी घातलेलं त्याच्यामध्ये बरोबर शिजली बारीक गॅसवर. एक मिनिटभर झाकण ठेवते फक्त. अशी झाली आपली गवारीची भाजी तयार. बघा खाली लागली पण नाही कढाईला, अर्धा कप पाण्यामध्ये छान शिजली. तर चला आता दीदीचा डबा भरते आणि मी अशा मोठ्या मोठ्या चपात्या करते. बघा खूप मोठ्या चपात्या असतात माझ्या. अशी गवारची भाजी आणि चपाती झाली तयार. तर आता बघा बरोबर आठ वाजलेत बघा, आठला पाच मिनिट बाकी फक्त. दीदी गेली, राहिले चपात्या वगैरे सगळं करून घेतलं. देवपूजा मागे ठेवली का तर हे अजून पारोसच काढलेलं नाही आहे. हे सगळं करून घेते आणि नंतर देवपूजा करते. आता काल सगळं झालेलं आहे, आज फक्त स्वामींचा अभिषेक आणि नॉर्मल आपली देवांची पूजा करायची. आज काय सगळं काही काढायचं वगैरे नाही मला. चपात्या वगैरे करून डब्यामध्ये घातल्या. गवारची भाजी आणि रात्रीचं भरलेलं वांगं जे होतं त्याचा रसा थोडासा राहिला, ते तव्यावर गरम करून साहेब गेले तिकडे आंघोळीला. तोपर्यंत मी इकडे थोडीशी झाडझटक करून घेते. आज गुरुवारी जास्त साफसफाई नाही करणार आहे, आज फरशी वगैरे पण नाही पुसायला देत मी त्यांना. इकडे पटापट थोडीशी झाडझटक करते आणि मग त्यांना नाश्ता दिला. त्यांच्या आंघोळीपर्यंत होऊन जाते माझं लगेच. हे बघा झाडं असे छान झालेत एकदम. आणि मोगऱ्याच्या ज्या कळ्या होत्या ना त्या उमलल्यात. गुलाबाचे पण एक दोन दिवसामध्ये उमलणार. आणि हा काढलेत रात्री यांनी श्रीकृष्णाचा पाळणा आपला, तो आता एक साईडला ठेवायचा आहे, तो इथे काढून ठेवला आहे. आता ठेवते वरती. साहेबांनी दिलेत मला फुलं आणून, पण पहिले झाडझटक केल्यानंतर मग देवपूजा आहे. पहिले सगळं पारोसं काढून घेते. बघा इथे किती मोकळं ठेवायचा प्रयत्न केला राहत नाही. ज्याला पाहिजे ते मोबाईल वगैरे, साहेबांचे मोबाईल, घड्याळ. काल संगीताने प्रसाद आणलेला तो. बाकी सगळं घरात चप्पल घालते, पण इकडे देवाकडे येताना चप्पल काढून ठेवते. तर त्यांना माझी बघा देवपूजा वगैरे सगळं झालं. साहेबांचा नाश्ता झाला, ते गेले. आवरावरी केल्यानंतर पहिले त्यांना नाश्ता दिला, ते गेलेत. आणि त्यानंतर मी देवपूजा वगैरे करून घेतली. कशी काय झाली देवपूजा तुम्हाला इकडनं दाखवते. तर ताईंनो आतापर्यंत काय जसं झालं असेल व्हिडिओ तसं झाला असेल. आणि आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.